नमस्कार, AGRONEERS या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. सोलापूर बाजार समिती, एकूण आवक सत्तावन्न हजार दोनशे शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर साडेतीन हजार रुपये, सरासरी दर तेराशे रुपये. लासलगाव विंचूर उपबाजार, एकूण आवक बारा हजार तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर साडेसातशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे पंधरा रुपये, सरासरी दर पंधराशे पन्नास रुपये. जुन्नर आळेफाटा उपबाजार, एकूण आवक अकरा हजार नऊशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर पंचवीसशे दहा रुपये, सरासरी दर दोन हजार रुपये. पारनेर बाजार समिती, एकूण आवक अकरा हजार दोनशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये, सरासरी दर पंधराशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत, एकूण आवक दहा हजार दोनशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर साडेसहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एक रुपये, सरासरी दर सोळाशे पन्नास रुपये. लासलगाव बाजार समिती, एकूण आवक दहा हजार दोनशे दोन क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे सत्त्याण्णव रुपये, सरासरी दर सोळाशे अकरा रुपये. येवला बाजार समिती, एकूण आवक दहा हजार क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे ऐंशी रुपये, सरासरी दर चौदाशे रुपये. मालेगाव मुंगसे उपबाजार, एकूण आवक साडेनऊ हजार क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे एक्क्याण्णव रुपये, सरासरी दर दीड हजार रुपये. चांदवड बाजार समिती, एकूण आवक नऊ हजार क्विंटल, कमीत कमी दर आठशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये, सरासरी दर दीड हजार रुपये. मुंबई बाजार समिती, एकूण आवक आठ हजार चारशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर बाराशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे रुपये, सरासरी दर पंधराशे पन्नास रुपये. येवला अंदरसूल उपबाजार, एकूण आवक आठ हजार क्विंटल, कमीत कमी दर साडेतीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे सव्वीस रुपये, सरासरी दर चौदाशे पन्नास रुपये. कोल्हापूर बाजार समिती, एकूण आवक सहा हजार सातशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये, सरासरी दर दीड हजार रुपये. कळवण बाजार समिती, एकूण आवक सहा हजार क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे रुपये, सरासरी दर साडेबाराशे रुपये. सटाणा बाजार समिती, एकूण आवक पाच हजार सातशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे ऐंशी रुपये, सरासरी दर चौदाशे पंधरा रुपये. सांगली बाजार समिती, एकूण आवक पाच हजार पाचशे चव्वेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये, सरासरी दर चौदाशे पन्नास रुपये. तर हे होते राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. बाजारभावाचे असेच व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी AGRONEERS या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.